आज कानावर येत आहे काय? नको नको, तुतारी, रामकृष्ण हरी. आता घड्याळ, अरे एक तर आपल्याला नाही, आपण पक्षाची मीटिंग होईल त्याच्यात बघू दे काय लोकांना करायचंय आता, काय पुढे काय निर्णय घ्यायचा, आपण एक पक्ष म्हणून सगळे ठरवू. हा काय देवा त्यांना काय करायचं, काय करायचं, तुतारी का काय? एक मिनिट, जरी तुमची इच्छा असेल तू तुतारी, नको नको, जे ज्याला हवंय त्याला शुभेच्छा. शून्यातून विश्व उभं करू, आधीपेक्षा मोठं करू. अरे कुणाकडून घेण्यात काय मजा आहे, देण्यात जी मजा आहे ती घेण्यात आहे का? आपल्याला काय नको, आपण रामकृष्ण हरिवाले, खाली हात आएंगे और खाली हात जाएंगे, कुठे कटोडं घेऊन जाणार, काय नको आपल्याला. आपलं मला एकच फक्त आहे, संदीप गुजरांची अडचण होणार आहे. कुठे गेले? त्यांची ती प्रॉपर्टी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाड्याने त्यांना द्यावी लागणार आहे, कारण का ते इतकं ऑफिस आपल्यासाठी लकी आहे, तुम्ही काढलं तरी आम्ही जाणार नाही सोडून आता तिथून.